नगरपालिकेच्या निवडणुकीत एम वाय फॅक्टरचा प्रभाव, महिला व युवा वर्गाची प्रचारात आघाडी. नगरपालिकेच्या निवडणुकीचा तापलेला माहोल दिवसेंदिवस अधिक रंगतदार होत असून प्रचार यंत्रणेची गती अधिक शिगेला पोहोचली आहे. यंदाच्या निवडणुकीत बिहारमध्ये प्रचलित असलेला एम वाय फॅक्टर म्हणजेच महिला यम आणि युवा वाय मतदारांचा प्रभाव सटाण्यातही स्पष्टपणे जाणवत असून सर्व प्रभागामध्ये या गटांचा वाढता सहभाग विशेष ठरत आहे. प्रत्येक प्रभागात महिला वर्ग मोठ्या संख्येने घराघरात जाऊन उमेदवारांच्या बाजूने जनसंपर्क करत आहेत. पारंपरिक निवडणुकांपेक्षा यंदा महिलांचा उत्साह उल्लेखनीय असून मतदारांना प्रबोधन करणे, सभा आयोजित करणे तसेच सोशल मीडियावरून प्रचार करणे यामध्ये त्यांचा हातखंडा दिसून येतो. महिला मतदारांचा कल कोणत्या दिशेने झुकतो यावर संपूर्ण निकालाचे गणित अवलंबून राहील, अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. युवा वर्गही प्रचार यंत्रणेचा कणा बनलाय. Social media campaign, video content, reels ते वार्डनिहाय सर्वेक्षण अशी विविध कामे युवक उत्साहाने पार पाडत आहेत. अनेक ठिकाणी युवा मतदार उमेदवारांसमोर प्रभागातील विकास कामांच्या सूचना मांडताना दिसत आहेत. विशेष म्हणजे प्रथमच मतदान करणाऱ्या नवमतदारांमध्येही उत्सुकता मोठी असून ते आपल्या भूमिकेबद्दल ठाम दिसत आहेत. एकूणच सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीत महिला आणि युवकांचा वाढता सहभाग एम वाय फॅक्टरद्वारे निकालाचा नवा चेहरा ठरू शकतो. त्यामुळे अंतिम क्षणापर्यंत प्रचारातील हीच ऊर्जा निवडणुकीतील वातावरण अधिक चुरशीचे बनवणार असल्याचे स्पष्ट दिसते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक श्लोक भामरे.